राम राम मंडळी. श्री गणेश हे केवळ महाराष्ट्राचंच नव्हे तर अवघ्या भारतीय संस्कृतीचं आद्य आराध्य दैवत. गणपती गणांचा प्रमुख या नावाप्रमाणेच रयतेचा, सर्वसामान्यांचा तो देव आहेच. शिवाय सकल विद्या आणि कलांचाही तोच नायक, तोच सुख करता, तोच दुःख हरता. ठरल्या वेळी येणे आणि पाहुणचार घेणे नि अमंगळ सर्व धुवून शुभ आशीर्वचन देऊन ठरल्या वेळेत निघून जाण्यातच आपलं देवपण आहे. ईश्वरा, तुम्ही सुख करते आहात म्हणून तुमच्या आगमनाने आम्ही नाचू गाऊ लागतो. तुम्ही दुःख हरते आहात म्हणून तुमच्या स्वागतार्थ आमची मनं सज्ज होतात. बाप्पा, तुम्ही आमचे सर्वात लाडके देव. बाप्पा, तुमची सुंदर सुबक मूर्ती पाहिली की डोळ्याचं पारणं फिटतं. तो लखलखणारा किरीट, मोदकाचा कवळ घेऊ पाहणारी ती शुंडा, सारं काही अवर्णनीय. अमंगळ दूर करणारे तुमचे ते कर्ण, आमची अपरंपार पाप पोटात साठवणारे ते लंबोदर, कटीची ती मेखला आणि पायाशी बसलेले चिमुकले मूषकराज, अशा या गणेशाचे साऱ्या विश्वामध्ये भक्त आहेत. गणेश चतुर्थीपासून आपण सारेजण गणपती बाप्पाची सेवा करत आहोत. कोरोनाच्या संकटामुळे यंदा गणेशोत्सव नेहमीसारखा नाही हे अगदीच खरं. सामाजिक भान राखत, सामाजिक अंतर ठेवत, सरकारने दिलेले सर्व नियम पाळून आपण अगदी साधेपणाने गणेशोत्सव साजरा करत आहोत. आपल्याबरोबर बाप्पा या कोरोनालाही घेऊन जाऊ आणि जगावर आलेले संकट दूर हो अशी प्रार्थना प्रत्येक गणेश भक्ताने केलेली असेल. विघ्नहर्त्या गणरायामुळे हे संकट नक्कीच टळेल हा विश्वासच नव्हे तर खात्रीच प्रत्येक गणेश भक्ताला आहे. मंडळी, आजचा हा गणपती विशेष भाग शेवटपर्यंत नक्की पहा. अत्यंत उपयुक्त माहिती देण्याचा मी प्रयत्न केला आहे. चला तर मग आजच्या या गणपती विशेष भागाला सुरुवात करूया. तुकाराम महाराज म्हणतात, ओंकार प्रधान रूप गणेशाचे, हे तिन्ही देवांचे जन्मस्थान. आकार तो ब्रह्मा, उकार तो विष्णू, मकार महेश जाणीला. ऐसे तिन्ही देव जेथून उत्पन्न, तो हा गजानन माय बाप. ओंकार स्वरूपातला हा गजानन आपल्या सर्वांचा मायबापच. गणपतीची आपण सेवा, पूजा, भक्ती जी करतो ती खऱ्या अर्थानं सुख निर्माण करणारी, दुःख हरण करणारी अशीच आहे. गणपती हे देवनागरी लिपीचे निर्माते आहेत अशी आपली श्रद्धा आहे. आणि म्हणूनच ज्ञानेश्वर म्हणतात, ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या, जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा. असे ते वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ असलेले गणपती.
देवांच्याही मदतीला धावून जाणारे देवाधिदेव, आपल्या भक्तांच्या नेहमी पाठीशी उभे राहणारे, त्यांच्यावर कृपादृष्टी ठेवणारे असे हे गणपती. म्हणूनच ते तुंदिलतनू, वक्रतुंड, एकदंत, गजमुख असे गणपती सर्वांनाच वंदनीय आहेत. दर्शन हेळा मात्रे मनात मृदुंग भीमा वाजू लागतो, टाळ घळघळू लागतात, मुखातून देहाच्या रंध्रारंध्रातून हे दयानिधी तुझ्या आरतीचे सूर आळवले जातात. आरती, या आरतीचा अर्थ ठाऊक आहे का आपल्याला? आर्ततेने म्हटली जाणारी ती आरती. आर्ततेने मनापासून व्याकुळ होऊन म्हटलेली आरती देवाला अपेक्षित आहे. प्रत्यक्ष परमेश्वर आणि आपण यामध्ये कोणीही असू नये असा भाव मनात ठेवून परमेश्वराशी एकरूप होऊन आपण आरती म्हणायला हवी. पण आपण आरती कशी म्हणतो? मोठमोठ्याने ओरडून चढाओढ लावल्यासारखी आपण आरती म्हणतो. आरती म्हणत असताना आपण इतर जण काय करतात याकडे तरी लक्ष असतं, नाहीतर मोबाईलकडे तरी लक्ष असतं, तर काहींचं तर प्रसाद काय आहे याकडे लक्ष असतं. परमेश्वराची आराधना करताना जी आपण आरती म्हणतो त्याचे उच्चार देखील आपण किती चुकीचे करतो. ते ऐकल्यानंतर काय वाटत असेल त्या बाप्पाला आणि ती आरती लिहिणाऱ्या रामदास स्वामींना. दर्शन मात्रे मन कामनापूर्ती ऐवजी काही जण दर्शन मात्रे मन कामनापूर्ती असं म्हणतात. रत्न खचित फराऐवजी रत्न खचित फळा असं म्हणतात. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना ऐवजी काही जण फळीवर वंदना असं म्हणतात. आरती करताना आता कुठली वंदना फळीवर येऊन बसले बरं? तर काही जण रामदासाचा वाटपाहे सदनाऐवजी वाटपाहे सजना असं म्हणतात. सदन म्हणजे घर, माझ्या घरी मी तुझी वाट पाहतोय असा त्याचा अर्थ आहे. तर काही जण सजणालाच घरी बोलवतात. तर संकटी पावावे ऐवजी संकष्टी पावावे असं काही जण म्हणतात. आपण जी परमेश्वराकडे आरती करतो तिचे उच्चार, भावार्थ हे समर्पक असले पाहिजे, तरच वाणीची प्रतिष्ठा जपली जाईल. परमेश्वराकडे आपण आर्ततेने केलेल्या आरतीमुळेच परमेश्वर प्रसन्न होईल हे नक्की. गणपतीची आराधना करताना आपण अथर्व शीर्ष म्हणतो. अथर्व म्हणजे न हलणारं, स्थिर. स्थिर बुद्धी असलेलं शीर्ष म्हणजे अथर्व शीर्ष.
अथर्वशीर्ष म्हटल्याने बुद्धी स्थिर होण्यास मदत होते आणि म्हणूनच घरोघरी त्याची आवर्तनं केली जातात, पठण केलं जातं, सामूहिक पठण स्पर्धा देखील घेतल्या जातात. अथर्वशीर्ष नेहमी म्हटल्याने वाणी शुद्ध होते. बाप्पाला आपण एकवीस दुर्वा वाहतो. त्या त्रिदल किंवा पंचदल स्वरूपात वाहिल्या जातात. त्रिदल म्हणजे सत्व, रज, तम हे तीन गुण. हे तीनही गुण आपल्यामध्ये सारख्या प्रमाणात असावेत म्हणून आपण गणपतीला त्रिदलाच्या एकवीस दुर्वा वाहतो. पंचदलाच्या देखील एकवीस दुर्वा वाहिल्या जातात. पंचदल म्हणजे आपली पंचेंद्रिय. कान, नाक, डोळे, जीभ, त्वचा ही पंचेंद्रिय आपली चांगली राहावी म्हणूनच आपण गणपतीला पंचदल दुर्वा वाहतो. गणपतीला आपण एकवीस प्रदक्षिणा, एकवीस दक्षिणा, एकवीस मोदक, एकवीस दुर्वा वाहतो. एकवीसच का बरं? यामध्ये देखील एक कारण आहे. षडविकार, प्रपंच, अंतःकरण चतुष्ठे, त्रिगुण, द्वैत या साऱ्यांचा आकडा मिळून वीस होतो. या वीस गोष्टी दुःखाशी संबंधित आहेत आणि त्याला अद्वैताशी बांधून आपण गणपतीला अर्पण करतो. एकविसावी ही गोष्ट अद्वैत म्हणजे आनंदाशी संबंधित आहे आणि म्हणूनच आपण गणपतीला एकवीस दुर्वा वाहतो. आपण एक पाहिलं असेल की गणपतीला ज्या आपण पत्री, फुलं, दुर्वा वाहतो त्या गुणकारी आहेत. दुर्वा देखील खूप औषधी आहेत. यावरच आधारित एक पुराण कथा आहे. गणपतीने दुष्ट अशा अनलासुराशी युद्ध केले. अग्निरूपी राक्षसाशी जेव्हा युद्ध सुरू होतं तेव्हा गणपतीने त्याचं भक्षण केलं आणि ते भक्षण केल्यानंतर त्यांच्या अंगात उष्णता वाढली, पोटामध्ये दाह निर्माण झाला. अनेकांनी अनेक उपाय केले पण काही केला तो दाह कमी होत नव्हता. शेवटी काही साधूंनी एकवीस दुर्वा गणपतीच्या मस्तकावर ठेवल्या आणि त्यांचा दाह कमी झाला. अशा या औषधी दुर्वा. अजून एक पुराण कथा आहे. महर्षी व्यासमुनींना महाभारत लिहिण्यासाठी लेखनिक हवा होता, पण त्यांची अट होती की ज्या गतीने ते सांगतील त्या गतीने लिहिणारा तो लेखनिक हवा होता. बाप्पाने त्यांची ही अट मान्य केली. न खाता पिता न थांबता महाभारत लिहित असल्यामुळे बाप्पाच्या शरीरामध्ये दाह निर्माण झाला आणि ही गोष्ट व्यासमुनींच्या लक्षात आली. त्यांनी गणपतीच्या देहाला मातीचा लेप दिला.
असं म्हणतात की अनंत चतुर्दशीला हे महाभारत लिखाण पूर्ण झाल्यानंतर व्यासमुनींनी गणपती बाप्पाला स्नान घातलं आणि दुर्वांचा रस प्यायला दिला. पृथू म्हणजे माती आणि म्हणूनच मातीपासून पार्थिव गणेशाची पूजा व्हायला लागली आणि अनंत चतुर्दशीला या पार्थिव गणेशाचं विसर्जन होऊ लागलं. आपण गणेशाला एकवीस मोदकाचा नैवेद्य अर्पण करतो. मोदक, मोद म्हणजे आनंद आणि क म्हणजे करणारा, आनंद देणारा. मोदकाविषयीची देखील एक पुराण कथा आहे. भगवान शंकर देवी पार्वती आणि बालगणेशासह जंगलामध्ये अनुसूयेकडे भोजनास गेले होते. त्यावेळी भगवान शंकरांनी अनुसूयेला बालगणेशाला आधी जेवायला वाढायला सांगितलं. विविध पदार्थ खाऊन देखील बालगणेशाचं पोट काही भरत नव्हतं. तेव्हा अनुसयेला चिंता वाटू लागली की असेच जर बालगणेश खात राहिले तर भगवान शंकर आणि देवी पार्वतीला काहीच उरणार नाही. तेव्हा तिने एक गोड पदार्थ तयार केला आणि तो बालगणेशाला खायला दिला. तो पदार्थ खाताच बालगणेशाचं पोट भरलं. देवी पार्वतीने देखील आश्चर्यचकित होऊन अनुसुयेला विचारलं की हा गोड पदार्थ कोणता, आणि तेव्हा तिने सांगितलं की हा गोड पदार्थ म्हणजे मोदक. असा हा सर्वांना आनंद देणारा, सर्वांच्या जीवनामध्ये आनंद निर्माण करणारा मोदक. आणि म्हणूनच गणपती बाप्पाला मोदक प्रिय असं देखील म्हटलं जातं. गणपती संदर्भातला एक श्लोक आहे ज्यामध्ये वेगळीच माहिती दिली आहे. गजाननम भूतगणादिसेवितम कप्पित्थ जंबू फलसार भक्षितम उमासूतम शोक विनाशकारकम नमामि विघ्नेश्वर पादपंकजम. याचा अर्थ शंकराचे भूतगण ज्याची सेवा करतात, जो कवट आणि जांभूळ भक्षण करतो, जो उमेचा सुपुत्र आहे, जो दुःखांचा विनाश करतो, जो विघ्नांवर प्रभुत्व गाजवतो, त्या विघ्नेश्वराच्या चरणकमलांना मी वंदन करते. आपण डोळे मिटून जर गणपती बाप्पाची मूर्ती डोळ्यासमोर आणली तर आपल्याला त्याच्या प्रत्येक अवयवाची महती पटेल. पुराण समजावतात की गणपती ही तत्वज्ञानाची देवता आहे. तत्वज्ञान सिद्ध करण्याची, वर्चस्व सिद्ध करण्याची वृत्ती ही उदार असली पाहिजे. संकुचित वृत्तीचा माणूस नेता होऊच शकत नाही. म्हणूनच गणांचं म्हणजे समूहाचं नेतृत्व करणारे ते गणपती. गणपतीचे नेत्र लहान आहेत पण दृष्टी तीक्ष्ण आहे आणि या तीक्ष्ण दृष्टीने ते निरीक्षण करतात. आपल्या प्रत्येक भक्तावर त्यांची नजर असते, कृपादृष्टी असते.
गणपतीचे कान सुपासारखे आहेत, म्हणजे त्याची श्रवण शक्ती प्रचंड आहे. ज्याप्रमाणे आपण सुपामध्ये धान्य पाखडतो तेव्हा जो हलका कचरा असतो तो आपण उडवून लावतो, फुंकून टाकतो, त्याचप्रमाणे आपल्या मागण्या देखील गणपती पारखून घेतो. ज्या ग्राह्य मागण्या आहेत त्या तो मान्य करतो आणि ज्या त्याज्य आहेत त्या आपल्याला तो देत नाही. गणपतीचे चार बाहू म्हणजे चार दिशा किंवा चार वेदांचं प्रतीक. वक्रतुंड, वक्र म्हणजे वाकडे, म्हणजे दुष्ट प्रवृत्तीचे लोक. तुंडयती म्हणजे तुडवणे, नष्ट करणे. गणपतीची सोंड लवचिक असल्यामुळे सर्व गोष्टी ग्रहण करण्याची क्षमता गणपतीकडे आहे. गणपतीचे उदर विशाल आहे, त्यामध्ये भक्तांची सुखदुःख, गाऱ्हाणी, त्याचप्रमाणे त्यांची सर्व पापं सामावण्याची क्षमता आहे आणि म्हणूनच गणपतीचं हे उदर विशाल आहे. गणपतीचं वाहन मूषक म्हणजे उंदीर. आपल्या सर्वांच्या समस्या या उंदरा एवढ्या लहान असाव्यात असा त्याचा अर्थ. अजून एक त्याचा अर्थ असा आहे की उंदीर हा चपळ असतो, चंचल असतो आणि त्याप्रमाणे आपलं मनही असतं. आपल्या या चंचल मनावर लगाम घालण्याचं काम गणपती करत असतात. गणपती बाप्पा मोरया. या मोरया म्हणण्यामागे काय कारण आहे तुम्हाला ठाऊक आहे? मोरया हे गणपतीचे परमभक्त होते. त्यांच्या भक्तीवर गणपती प्रसन्न झाले आणि गणपतीने त्यांना वरदान मागायला सांगितलं. तेव्हा मोरया म्हणाले की तुझ्या प्रत्येक भक्ताच्या ओठी माझं नाव असू दे. आणि तेव्हापासून आपण गणपती बाप्पा मोरया म्हणायला लागलो. जोपर्यंत मोरया नावाचा उल्लेख होत नाही तोपर्यंत गणरायाचा जयघोष पूर्णच होत नाही. गणपती बाप्पा मोरया. लोकमान्य टिळकांनी अठराशे चौऱ्याण्णव साली विंचूरकर वाड्यामध्ये सार्वजनिक गणेशोत्सव सुरू केला. पण त्यापूर्वी अठराशे ब्याण्णव साली भाऊसाहेब रंगारी यांनी सार्वजनिक गणेशोत्सव सुरू केला. विश्वनाथ खासगीवाले एकदा ग्वाल्हेरला गेले होते. तिथे त्यांनी एका सरदाराच्या वाड्यामध्ये गणेशोत्सव थाटामाटात साजरा होताना पाहिला. त्यानंतर ते पुण्यात आल्यानंतर भाऊसाहेब रंगारी, विश्वनाथ खासगीवाले, गणेश घोटावडेकर या तिघांनी मिळून सार्वजनिक गणेशोत्सव सुरू केला. लोकमान्य टिळकांनी या गणेशोत्सवाची नोंद आपल्या केसरीमधून अठराशे त्र्याण्णव मध्ये एक लेख लिहून केली आहे. त्यानंतर सार्वजनिक गणेशोत्सवाची संख्या तीन वरून शंभराच्या वर गेली. भाऊसाहेब रंगारी यांनी सार्वजनिक गणेशोत्सव सुरू केला असला तरी त्याला व्यापक स्वरूप देण्याचं काम, दिशा देण्याचं काम लोकमान्य टिळकांनी केलं.
गणेशोत्सव आणि शिवजयंतीचं औचित्य साधून लोकमान्य टिळकांनी तरुणांमध्ये राष्ट्रतेज, राष्ट्रप्रेम आणि राष्ट्रभक्ती जागृत केली. गणेशोत्सवाला सार्वजनिक स्वरूप देण्याचं, व्यापक रूप देण्याचं काम टिळकांनी केलं. एकोणीसशे चार एकोणीसशे पाच पर्यंत गणेशोत्सवाचा वापर हा राष्ट्रभक्ती जागृत करण्यासाठी केला जातोय ही साधी गोष्ट इंग्रजांच्या लक्षात देखील आली नाही. लोकमान्य टिळकांनी गणेशोत्सव सुरू केला तेव्हा ब्रिटिशांचं राज्य होतं, त्यामुळे सर्व गणेश मंडळांवर कडक निर्बंध होते. दुपारी बारा वाजता सुरू होणारी मिरवणूक संध्याकाळी सहाच्या आत संपवावी लागत असे. त्याचप्रमाणे रस्त्यामध्ये कुठे फटाके वाजवणार, कुठली गाणी वाजवली जाणार याची यादी आधी द्यावी लागत असे. मिरवणुकीमध्ये चाळीस पेक्षा जास्त मंडळी असू नये अशी देखील अट होती. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपल्याला स्वातंत्र्य मिळालं आणि हळूहळू या गणेशोत्सवाचं स्वरूप बदलायला लागलं. आता तर या गणेशोत्सवाचं व्यावसायिकीकरण झालेलं आहे. भव्य मंडप, भव्य रोषणाई, भव्य देखावे, भव्य मूर्ती, मोठा आवाज, डीजे आणि वारेमाप होणारा खर्च, हे सर्व पाहिलं की वाटतं लोकमान्यांना अपेक्षित असलेला हा गणेशोत्सव नाही. यंदा मात्र कोरोनाच्या महामारीमुळे अगदी साधेपणाने, कुठलाही गाजावाजा न करता, कमी खर्चामध्ये भव्य मूर्ती नाही, भव्य रोषणाई नाही, भव्य मंडप नाही, मोठ्या आवाजात गाणी नाही, डीजे नाही, जिथे तिथे आहे तिथे फक्त आणि फक्त गणेश भक्तांच्या भक्तीचा महापूर. कमी पैशातही उत्सव साजरा करता येतो हे आपल्याला कोरोनाने शिकवलं. सरकारच्या नियमांचं पालन करून, सामाजिक भान ठेवत, सामाजिक अंतर राखत, मास्क लावून अगदी साधेपणाने आपण हा गणेशोत्सव साजरा करत आहोत. कोरोनामुळे मंदिरं बंद आहेत, पण लोकांनी मात्र डॉक्टर्स, पोलीस, आरोग्य कर्मचारी, सफाई कामगार, सरकारी अधिकारी आणि कर्मचारी यांच्यामध्येच देव पाहिला. अनेकांनी तर वेळोवेळी आपल्या माणुसकीचं दर्शन घडवलं. गणेशाचे अकरा दिवस सेवा, पूजा, अर्चा केल्यानंतर, भक्ती केल्यानंतर आपण या पार्थिव गणेशाचं विसर्जन करणार आहोत. यावेळी मन उदास झालेलं असेल, मनामध्ये एक अनोखी हुरहुर असेल, आवाजामध्ये कंप असेल, डोळे पाणावलेले असतील, पण पुढच्या वर्षी बाप्पा येतील हा आशावादही असेल जगण्याचं बळ देण्यासाठी. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
मंडळी, आजच्या भागात इथेच थांबूया. तुम्हाला हा गणपती विशेष भाग आवडला असेल तर मला नक्की कळवा. माझ्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मंडळी, पुन्हा भेटूया बोलू ऐसे बोलच्या पुढच्या भागात. तोपर्यंत राम राम.